मंडळी जोरदार वरती हात करून टाळ्या जोरदार. The none other than one and only Anand Shinde sir, Marathi चित्रपटातले सुप्रसिद्ध गायक आपल्याकडे इथे आलेले आहेत आपल्या भेटीला. नागपूरवाले एक वेळा शोर मचाव लवकर. जय भीम. मंडळी एक वेळा जोरदार टाळ्या आनंद शिंदे सरांसाठी. दिनांतर वन अँड ओनली 250 पेक्षा जास्ती चित्रपटामध्ये यांनी गाणी गायलेली आहेत आणि हे भीम गीतांसाठी सुप्रसिद्ध आहेत. नागपूरच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये. एक वेळ जोरदार टाळ्या. हो हो, जोरदार टाळ्या. हो हो, नमो बुद्धाय. सर सर पहिले तर आशीर्वाद. आणि सर खूप वेळापासून हे लोक धैर्य आणि तुमची वाट बघत आहेत आणि तुम्हा सर्वांना सर सांगू इच्छितो, आम्ही नागपूरकर आहोत सर, प्लीज तुम्हाला एवढं म्हणणं पडेल, कसं काय नागपूर? सर तुमच्या आवाजात थोडस, तुमची आवाज ऐकायला हे लोक बेकरार आहेत एकदम.
संपूर्ण महाराष्ट्रच माझा आहे.
मंडळी सरांसाठी एक वेळा जोरदार टाळ्या उचवू द्या लवकर. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद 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 सर. प्लीज कृपया करून येऊन जा आणि आपले स्थान ग्रहण करू शकता. मंडळी जितके पण लोक इथे आहेत माझ्याकडे उजवीकडे डावीकडे, प्लीज सर्वांना सांगू इच्छितो आपल्याकडे भरपूरसे चेअर्स इथे खाली आहेत, लवकरात लवकर या, लवकरात लवकर स्थान ग्रहण करा. आपल्याकडे आनंद शिंदे सर सुप्रसिद्ध गायक आलेले आहेत, प्लीज लवकरात लवकर लवकरात लवकर आपल्याकडे स्थान लवकरात लवकर ग्रहण करा. मंडळी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, आनंद शिंदे सर मराठी चित्रपटातले सुप्रसिद्ध गायक आहेत आणि त्यांना 250 पेक्षा जास्त चित्रपटामध्ये गायन केलेलं आहे. आनंद शिंदे सर दीप आहेत. तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो मंडळी, प्लीज कृपया करून नागपूरकरांनी आज थोडस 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 जोर दाखवा. अच्छा तुमचा पण एक व्हॉइस चेक करणार आहोत लवकर.
मंडळी, तुमच्याकडे राईट हँड साईडला LED screen लागलेली आहे, तुम्ही त्याच्यात बघू शकता, है ना. आपल्याकडे सुप्रसिद्ध गायक the one and only Anand Shinde sir आपल्याकडे उपस्थित आहेत. आणि तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, तुम्ही जितके पण गाणे ऐकता, तुम्ही युट्यूबवर ऐकता, तुम्ही टीव्हीवर बघता, तुम्ही कुठेही जितके पण गाणे बघता, भीमगीत जितके पण असतात, ते सर्वात जास्तीत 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 जास्ती आपल्याकडे आनंद शिंदे सरांनी म्हटलेले आहेत. आणि तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की आपण हिंदीमध्ये म्हणू शकतो याला, बहुत खुश नसीब है आज हम लोग कि हमारे पास सर पधारे हुए हैं आनंद शिंदे सर. तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की नागपुरात पहिल्यांदा
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीच्या पावन पर्वावर आज आपण श्री शिंदे साहेबांच्या या कार्यक्रमाला अगत्यानं उपस्थित आहात. मुळात सर्व या भागातील कार्यकर्त्यांची इच्छा होती की शिंदे साहेबांचा कार्यक्रम येथे व्हावा आणि त्यांनी माझी जी फरमाईश होती ती पूर्ण केली, त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. बाबासाहेबांच्या जयंतीच्या पावन पर्वावर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. साहेबांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार, धन्यवाद.
मोहन भाऊ मते यांचा, अहो जोरात मोहन भाऊ मते यांचा. आनंद शिंदे सरांचं स्वागत करतील इथे मोहन मते सर, आमदार श्री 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 मोहन मते सर. एक वेळा टाळ्याचा जोरदार गजरा उद्या. मागचे वाले सर्व लोक एक वेळा टाळ्याचा जोरदार गजरा. नमो बुद्धाय. अहो बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हॅलो, स्वप्नीलजी साळुंके आपल्यात उपस्थित आहे, त्यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यावा. तसेच नागोरावजी जयकर पण इथे उपस्थित आहे, त्यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यावा.
मंडळी, सत्कार होतोय, एक वेळा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या लवकर. सर्वांनी हात वरती, हात वरती. अरे वा.
प्रशांतजी धोटे, आकाशजी मिश्रा, अमित भैया बिलगे.
मंडळी, तुम्ही सर्व लोक ह्यावेळेस BCN वर लाईव्ह आहात, ह्या गोष्टीची नोंद घ्यावी एक वेळा. भीम सैनिक मंडळ व माध्यम लोकसेवा प्रतिष्ठान द्वारा साहेबांचं स्वागत इथे. सर इथे बघा, साहेबांचं स्वागत. मंडळी, सत्कार होतोय, प्लीज तुम्हाला टाळ्या वाजवावं लागेल, प्लीज. Very good. मंडळी, डाव्याकडचे लोक, उजव्याकडचे लोक एक बार जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मंडळातर्फे नागोराजी जयकर सरांचा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया इथे. धन्यवाद सर, तुम्ही इथे आल्याबद्दल. Mohan Mate sir and Nagro sir, धन्यवाद तुमचा मूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. मंडळातर्फे स्वप्नील भाऊ यांचं स्वागत करताय. मंडळी टाळ्या जोरदार. लोहाकरी इथे आहेत, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम इतका मोठा कार्यक्रम होत आहे. प्लीज मला सर्वांना सांगू इच्छितो, सर्वांसाठी, सर्वांच्या मेहनतीसाठी प्लीज एक वेळा अजून जोरदार टाळ्या, हात वरती करून. मंडळी जोश आहे, सुरू करूया. जय भीम, एकच साहेब. अहो जोरात बोला. लेफ्ट राईट सेंटर, एकच साहेब, भीमराव आंबेडकरांचा, आंबेडकरांचा.
मी इथे मोहन भाऊंचा मला खूप मोठा आभार मानायचा आहे. भाऊंनी मला घरी बोलवलं, आमच्या सगळ्या लोकांना, मंडळाच्या लोकांना घरी बोलवलं. आम्ही 14 एप्रिलच्या तयाऱ्या करत होतो, भाऊंनी घरी बोलवलं. भाऊ बोलले, बंटी, म्हणजे मला बंटी म्हणतात प्रेमाने, की जशी शिवजयंती आपली साजरी आपण केली तशीच आपल्याला भीम जयंती आपल्याला साजरी करायची आहे. तुला काय कसं करायचं आहे ते मला सांग. आम्ही सगळं नियोजन केलं, भाऊंनी आम्हाला मार्गदर्शन केलं, भाऊंनी सांगितलं की आपल्याला आनंद शिंदे साहेबांना आणलं पाहिजे. मग भाऊंनी खूप प्रयास केले, आम्ही सगळ्यांनी प्रयास केले आणि भाऊंच्या अथक प्रयासांनी आपण शिंदे साहेबांना इथे आणू शकलो. आणि ही जशी आपण शिवजयंती मनवतो तशीच आपली भीम जयंती पण आपण मनवली आहे. तर मोहन भाऊ मते यांच्यासाठी जोरदार टाळ्या द्या. धन्यवाद मोहन भाऊ.